News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
चिंद्रवली गावात बांधण्यात आलेल्या वळण बंधाऱ्यात पाणी साठत नसल्यानं ग्रामस्थ चिंतेत. गावाला मुबलक पाणी मिळावं यासाठी रत्नागिरीतील चिंद्रवली गावात वर्षभरापूर्वी सतीचा पर्या या ठिकाणी वळण बंधारा बांधण्यात आला. मात्र या बंधाऱ्यात पाणीच साचत नसल्यानं गावाला भीषण पाणी टंचाई उद्भवणार आहे. कच्चा बंधारा असताना गावाला पाणी पुरवठा होत होता, मात्र चुकीच्या पद्धतीनं बांधण्यात आलेल्या पक्क्या बंधाऱ्यात पाण्याची साठवणूक होत नाही. याच पाण्यावर भाजीपाला करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील शेतीसाठी मुबलक पाणी मिळत नाही. त्यामुळे बंधाऱ्यासाठी खर्ची झालेले शासनाचे चव्वेचाळीस लाख रुपये पाण्यात गेल्यात, अशी प्रतिक्रिया चिंद्रवली येथील ग्रामस्थांनी दिली आहे.
माझं नाव सतीश गोविंद मुळे, राहणार चिंद्रवली. सतीचा पर्याय येथे वळण बंधारा आम्ही मागव मागितला होता. त्याप्रमाणे हा वळण बंधारा दोन हजार चोवीस साली बांधला गेला. आज वर्षसुद्धा व्हायचं आहे. त्या बंधारा पूर्ण झाला हे पण आम्हाला सांगितलं गेलं नाही आहे. त्याला प्लेट नाही आहेत. आज पाण्याचा थेंबसुद्धा आज साचत नाही आहे. खाली शेती आहे, दहा पाच सात विहिरी आहेत. त्या विहिरीचा पूर्वी बंधारा आम्ही कच्चा बंधारा बांधत होतो तेव्हा पूर्ण भरून राहायच्या विहिरी. आज त्या विहिरीत विहिरी तळ गाठायला लागले आहेत. शाळेला पाणी मिळत नाही. त्यामुळे या बांधलेल्या एक वर्षाच्या धरणाची पूर्ण वाट लागलेली आहे आणि त्यामुळं आज पुढं येणाऱ्या का मे महिन्यापर्यंत आम्हाला भीषण पाणी टंचाईला तोंड द्यायला लागणार आहे. तेव्हा शासनाने या बांधलेल्या बंधाऱ्याचा विचार करावा आणि आम्हाला पाण्याची तरतूद करावी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.